गणेश चतुर्थीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज आपल्या जीवनात आनंद, समाधान आणि भाग्य घेऊन येणारा दिवस म्हणजे गणेश चतुर्थी. बाप्पाचे आगमन जेव्हा होते तेव्हा ते फक्त आपल्या घरातच नव्हे तर आपल्या मनातही आशेचा दिवा पेटवतात. ज्यांच्या आयुष्यात संकटे आहेत, अडथळे आहेत, दुःखाचे सावट आहे, त्यांच्यासाठी गणपती बाप्पा आशेचे किरण घेऊन येतात. असे म्हणतात की जो कोणी भक्त मनापासून बाप्पाची प्रार्थना करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि यावेळी बाप्पाचा विशेष आशीर्वाद 3 राशींवरती आहे. या 3 राशींचे आयुष्य या गणेश उत्सवांपासून बदलणार आहे. यश, पैसा, प्रेम, आरोग्य आणि सुख यांचा वर्षाव होणार आहे. तर चला सुरुवात करूया पहिल्या त्या भाग्यवान राशींपासून. पहिली रास मेष. या राशींच्या लोकांसाठी गणेश चतुर्थी हा एक नवा अध्याय घेऊन येणार आहे. अलीकडे काही महिने तुम्ही अडथळ्यांमध्ये अडकले होते. कामात यश मिळत नव्हते. प्रयत्न करूनही फळ कमी मिळत होते. पण आता बाप्पांच्या कृपेने नशीब तुमच्या बाजूला उभं राहणार आहे. नवीन संधी, नवे मार्ग आणि नवे संबंध तुमच्या आयुष्यात येतील. या काळात तुम्ही केलेल्या प्रत्येक कामामध्ये एक दिव्य शक्ती मदत करेल आणि जे काम हातात घ्याल ते यशस्वी होईल. करिअर व नोकरी. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ आहे. ज्यांची ट्रान्सफर किंवा प्रमोशन अडकून बसली होती त्यांना शुभवार्ता मिळेल. नवी नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या संधी येतील. ऑफिसमधील वरिष्ठ तुमच्या मेहनतीची दखल घेतील आणि कौतुक करतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक मिळतील. जुन्या अडथळ्यांचा निराकरण होईल. बाप्पाच्या कृपेने एखादं मोठं डील तुमच्या हातात येईल. आर्थिक भविष्य. मेष राशींसाठी पैसा आता हातात येऊ लागेल. जुन्या कर्जातून सुटका होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. नवा स्रोत तयार होईल. या काळात केलेली गुंतवणूक तुम्हाला पुढे मोठा फायदा करून देईल. घरगुती खर्च व्यवस्थित होईल आणि बचतही सुरू होईल. प्रेम आणि नातेसंबंध. मेष राशींच्या लोकांसाठी प्रेम जीवनात गोडवा आणि आनंद येईल. जोडीदाराशी मतभेद मिटतील. अविवाहितांना चांगले विवाह प्रस्ताव मिळतील. प्रियकर प्रेयसींमध्ये विश्वास वाढेल. ज्यांना आपल्या नातेसंबंधात त्रास जाणवत होता त्यांना आता बाप्पाच्या कृपेने समाधान मिळेल.
कुटुंब आणि वैवाहिक जीवन. घरात वातावरण आनंदी राहील. आई वडिलांच्या तब्येतीत सुधारणा होईल. भावंडांमध्ये प्रेम वाढेल. वैवाहिक आयुष्यात एकमेकांसाठी जिव्हाळा वाढेल. कुटुंबातील एखाद्या मोठ्या व्यक्तींचा सल्ला तुमच्या आयुष्याला नवं वळण देईल. आरोग्य. मागील काही दिवसांपासून आरोग्य थोडं डळमळीत होतं, पण आता सुधारणा होईल. मन प्रसन्न राहील. जुन्या आजारांपासून हळूहळू मुक्ती मिळेल. ध्यान, योग व प्रार्थना तुम्हाला अजून ताकद देतील. अध्यात्म आणि भाग्य. गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे तुमचं भाग्य तेजस्वी होईल. मंदिरात जाणं, पूजा अर्चा करणं यामुळे तुमचं मन शांत होईल. दानधर्म करण्याची संधी मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं, बाप्पा तुमच्या मनातील एक मोठी मनोकामना पूर्ण करतील. मेष राशींकरता बाप्पांचा संदेश. माझ्या प्रिय भक्तांनो, मी तुमच्या सर्व संकटाचं निवारण करील. तुम्ही फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा. जी गोष्ट तुमच्या हाती घ्याल ती मी यशस्वी करील. जर तुम्ही मेष राशीचे असाल तर कमेंटमध्ये लिहा, गणपती बाप्पा मोरया, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करा. आणि तुमची रास कोणती आहे ते नक्की कमेंट करा. दुसरी रास सिंह राशीच्या लोकांसाठी हा गणेश उत्सव म्हणजे एक सुवर्ण संधी आहे. अलीकडे तुम्ही खूप मेहनत करत होता, पण अपेक्षित यश मिळत नव्हतं. बरं वाईट, आनंद, दुःख याचा खेळ चालूच होता. पण आता बाप्पांच्या कृपेने तुम्ही एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहात. तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. निर्णय क्षमता मजबूत होईल. लोक तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतील. सिंह राशीकरता या काळात जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भाग्य चमकणार आहे. करिअर व नोकरी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. नोकरीत पदोन्नतीची शक्यता प्रबळ आहे. बॉस आणि वरिष्ठ तुमच्या मेहनतीचं कौतुक करतील. नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील, पण तुम्ही त्या आत्मविश्वासाने पार पाडाल. व्यावसायिकांसाठी नवीन भागीदारी जुळेल. तुम्हाला विदेशी बाजारपेठेत संधी मिळेल. काही जणांना त्यांच्या ब्रँडला नव्या उंचीवर नेण्याची संधी मिळेल. आर्थिक भविष्य. पैशाच्या बाबतीत सिंह राशीकरता हा काळ अत्यंत आशादायी आहे. अडकलेले पैसे मिळतील. एखादं मोठं आर्थिक लाभदायी काम तुमच्याकडे येईल. मालमत्तेचे व्यवहार तुमच्या फायद्याचे ठरतील. या काळात तुम्ही केलेली गुंतवणूक पुढील काही वर्षात तुम्हाला मोठं संपन्न भविष्य देईल. प्रेम आणि नातेसंबंध.
प्रेमाच्या बाबतीत सिंह राशीकरता बाप्पाचा आशीर्वाद अत्यंत खास आहे. अविवाहितांना योग्य जोडीदार भेटेल. नातेसंबंधात स्थैर्य येईल. ज्यांच्यात गैरसमज झाले होते त्यांना पुन्हा एकत्र येण्याची संधी मिळेल. विवाहितांसाठी पती पत्नीमध्ये जवळीक वाढेल. घरात आनंदमय वातावरण राहील. एखादी चांगली बातमी, जसे की मूल होण्याची शक्यता मिळू शकते. कुटुंब आणि वैवाहिक जीवन. कुटुंबात वातावरण आनंदी राहील. घरात एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा पूजा होईल. आई वडिलांचे आशीर्वाद लाभतील. भावंडाशी प्रेमळ संबंध प्रस्थापित होतील. बाप्पाच्या कृपेने घरातील सर्व अडथळे दूर होतील आणि शांती व सुख नांदेल. आरोग्य. सिंह राशीच्या लोकांसाठी आरोग्याबाबतीत सुधारणा होईल. शरीरात नवी ऊर्जा येईल. काम करण्याची क्षमता दुप्पट वाढेल. लहान सहान आजारावर मात करता येईल. मात्र अति आत्मविश्वासामुळे ताण येऊ नये म्हणून ध्यान, प्राणायाम आणि व्यायाम नियमित करावा. अध्यात्म आणि भाग्य. गणेश बाप्पांच्या म्हणजेच गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे सिंह राशीचं भाग्य तेजस्वी होणार आहे. एखाद्या देवस्थानाला भेट देण्याची संधी मिळेल. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. तुमच्या मनातील एक गुप्त इच्छा पूर्ण होईल. सिंह राशीच्या लोकांना हा काळ आध्यात्मिक उन्नतीचा आहे. ध्यान केल्याने मन शांत राहील. घरात पूजापाठामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होईल. सिंह राशीकरिता बाप्पाचा संदेश. प्रिय सिंह राशी, मी तुझं तेज आणखी वाढवीन. तुझं नाव तुझा मानसन्मान वाढवेल. तू घेतलेला प्रत्येक निर्णय माझ्या कृपेने योग्य ठरेल. फक्त नम्रता आणि संयम सोडू नकोस. आणि गणपती बाप्पांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये लिहा, बाप्पा माझ्या कुटुंबाला सुख समृद्धी द्या. तिसरी रास वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या गणेश उत्सवात बाप्पा जीवन बदलून टाकणारा आशीर्वाद घेऊन आले आहेत. ज्यांना वाटतंय की आयुष्यात सगळं अडकलं आहे, काहीच पुढं सरकत नाही, त्यांच्यासाठी हा काळ एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे. अचानक एखादी शुभवार्ता मिळेल. ज्या गोष्टींची वाट पाहत होता ती पूर्ण होईल. अडकलेली कामं गतीने होऊ लागतील. बाप्पा तुमच्यासाठी नवीन दार उघडणार आहेत आणि तुम्हाला एक नवं समाधानकारक जीवन देणार आहेत. करिअर व नोकरी. नोकरी करणाऱ्यांसाठी बढती किंवा पगारवाढीची संधी आहे. वरिष्ठांचा पाठिंबा लाभेल. नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदारी मिळेल आणि तुम्ही ती उत्तमरित्या पार पाडाल. व्यावसायिकांसाठी जुन्या अडथळ्यांमधून मार्ग काढला जाईल. नवीन बाजारपेठेत विस्तार होईल. तुम्हाला अनपेक्षितरित्या मोठा फायदा मिळेल. आर्थिक भविष्य. पैशाच्या बाबतीत वृश्चिक राशीकरिता हा काळ खूप चांगला आहे.
अचानक धनलाभ होऊ शकतो. जुनी अडकलेली रक्कम परत मिळेल. सोनं, मालमत्ता किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केलेल्यांना फायदा होईल. मात्र लक्षात ठेवा, लोभ टाळा. योग्य ठिकाणी पैसे लावा, कारण बाप्पाचा आशीर्वाद मिळाला तरी शहाणपणाने वापर करणं गरजेचं आहे. प्रेम आणि नातेसंबंध. वृश्चिक राशीसाठी प्रेम जीवन एकदम रंगणार आहे. प्रियकर प्रेयसींमध्ये आधीचे गैरसमज दूर होतील. प्रेम व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ आहे. अविवाहितांसाठी विवाहयोग प्रबळ आहे. विवाहितांसाठी पती पत्नीमध्ये जिव्हाळा वाढेल. घरगुती आयुष्यात आनंद, समाधान आणि प्रेमाचा वर्षाव होईल. कुटुंब आणि वैवाहिक जीवन. घरात धार्मिक वातावरण निर्माण होईल. एखादी शुभ घटना घडेल. लग्न, नामकरण, गृहप्रवेश, आई वडिलांचे आशीर्वाद लाभतील. भावंडाशी मतभेद मिटतील. बाप्पाच्या कृपेने तुमच्या घरात शांती, प्रेम आणि सुख समृद्धी येईल. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने वृश्चिक राशीसाठी हा काळ अनुकूल आहे. जुन्या आजारांपासून आराम मिळेल. ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार यामुळे शरीर तंदुरुस्त राहील. अध्यात्म आणि भाग्य. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमचं भाग्य झपाट्याने चमकणार आहे. ध्यान आणि प्रार्थना तुम्हाला आतून शांतता देईल. धार्मिक कार्यात सहभाग घेण्याची संधी मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाप्पा तुमची एक मोठी मनोकामना पूर्ण करतील. वृश्चिक राशीकरता बाप्पांचा संदेश. प्रिय वृश्चिक राशी, तुझ्या आयुष्यातील अंधार आता मी दूर करीन. तुला हवी असलेली संधी आता मिळेल. फक्त संयम आणि श्रद्धा ठेव. मी तुझ्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येईल. कमेंटमध्ये लिहा, गणपती बाप्पा मोरया, माझ्या घरात सुख आणि समृद्धी नांदो आणि तुमची रास नक्की लिहा. मित्रांनो, आपण पाहिलं मेष, सिंह आणि वृश्चिक या तीन राशींवर गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद आहे. या गणेश उत्सवात या तीन राशींचं नशीब उजळणार आहे. जीवनात नवे बदल, नवी सुरुवात आणि नवं यश मिळणार आहे. लक्षात ठेवा, गणपती बाप्पा फक्त ज्यांच्यावर कृपा करतात त्यांचंच नशीब बदलत नाही, तर जो भक्त श्रद्धेने आणि प्रार्थनेने बाप्पाची सेवा करतो त्यांचं जीवनही बदलतं. म्हणून रोज सकाळी आणि संध्याकाळी बाप्पाला नमस्कार करा. ओम गण गणपते नमः हा मंत्र जपा आणि विश्वास ठेवा, बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील.
जर यामध्ये तुमची रास असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबांसोबत शेअर करा आणि अशा सुंदर आध्यात्मिक आणि राशी भविष्याच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, गणपती बाप्पा मोरया, माझ्या मनोकामना पूर्ण करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.